आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
ST महामंडळाकडून प्रवाशांसाठी खुशखबर आहे. कारण एसटी गाड्यांची झालेली दुरवस्था अनेकदा अपघाताचे कारण ठरते. मात्र, एसटी प्रवाशांसाठी आता चांगली बातमी आहे. कारण महामंडळाच्या ताफ्यात नव्या बस आल्या आहेत. सर्वसामान्यांचा प्रवास सुखकर करणाऱ्या लालपरीच्या ताफ्यात आता लवकरच आणखी नवीन बसेस येणार आहेत. राज्य परिवहन महामंडळ प्रवाशांना वेळेत बस उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने नवीन बस खरेदीबरोबरच भाडेतत्वावर गाड्या घेण्यावर भर देत आहेत. या धोरणानुसार लवकरच 5000हून अधिक गाड्या एसटीच्या ताफ्यात येत आहेत. त्यापैकी 1310 गाड्या भाडेतत्वावर घेण्यासाठी आता निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच या बसेस रस्त्यावर धावणार असल्याचं दिसून येते. mumbai, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर या शहरांत लालपरी आता नव्या रूपात अवतरणार असल्याचे समजते. सध्या एसटी महामंडळाच्या ताफ्यात सध्या 14,000 बस आहेत. मात्र, या बसेसची दुरवस्था झाल्याने प्रवासी संताप व्यक्त करतात. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडून प्रवाशांना लवकरच अफलातून बसची सवारी करता येईल.